नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग पंधरा, मृत्यूच्या हातून सुटका. भंते नागसेन, भगवान बुद्ध म्हणाले होते की न वरती अंतरिक्षात, न खाली सागराच्या मध्यात, न पर्वताच्या गुहेत जाऊन बैसता सुरक्षित. संसारामाजी ऐसे कोठे नच कदाची स्थळ भेटे. स्वजीवन राखाया जेथे नटे मृत्यूच्या दृष्टीपासून. यासोबतच तथागताने परित्राणाचा देखील उपदेश केला आहे. यात रतनसुत, खंदपरित, मोरपरित, धजग्गपरित, आटानाटीयपरित तसेच अंगुलीमाल परित इत्यादी सुत्ते उपदेशिली आहेत. भंते नागसेन, जर अंतरिक्षात उडून, खाली समुद्राच्या तळाशी दडून, मोठमोठ्या प्रासादावर चढून, पर्वतांच्या पठारावर जाऊन किंवा जंगली गुहेत लपून बसले तरी सुद्धा मृत्यूच्या जबड्यातून प्राणीमात्राची सुटका होऊ शकत नाही, तर मग परित्राणाचा पाठ खोटा ठरतो. आणि जर परित्राणाचा पाठ केल्यामुळे मृत्यूपासून सुटका होत असेल तर अंतरिक्षात, खाली समुद्र तळादीमध्ये कोठेही दडून बसले तरी मृत्यूच्या हातून सुटका होऊ शकत नाही. म्हणजे मृत्यूची नजर चुकवून स्वतःला सुरक्षित ठेवता येत नाही असे म्हणणे खोटे ठरते. हा देखील दुर्बोध प्रश्न आपल्यापुढे ठेवण्यात येत आहे. कृपा करून याही प्रश्नाचे आपण सविस्तर उत्तर द्यावे आणि धर्मविरोधकांचे तोंड बंद करावे. महाराज, अंतरिक्षात वर किंवा खाली समुद्राच्या मध्यभागी कोठेही लपून बसले असता मृत्यूच्या हातातून प्राणीमात्राची सुटका होऊ शकत नाही असे जे तथागताने म्हटले आहे ते यथार्थ आहे. तसेच परित्राण देशना केली आहे, मृत्यूपासून सुटका होते असे जे म्हटले आहे ते सुद्धा खरे आहे.
महाराज, भगवान बुद्धाने परित्राणाचा उपदेश केला आहे हे खरे आहे, परंतु ज्यांचे आयुष्य अजून शिल्लक आहे, ज्यांना जगण्यासाठी वेळ प्रतीक्षा करीत आहे आणि जे स्वतःला वाईट कर्मापासून रोखण्याचे सामर्थ्य बाळगतात त्यांच्याचसाठी परित्राणाचा उपदेश आहे. महाराज, ज्यांचे आयुष्य संपुष्टात आले आहे त्यांचे आयुष्य वाढविण्यासाठी परित्राण मंगलगाथा नाही. महाराज, ज्या वृक्षाची मुळे मृतप्राय झालेली आहेत, ज्या वृक्षांची जीवनशक्ती नष्ट झालेली आहे, जो वाळून गेला आहे, कोमेजून गेला आहे आणि फिका पडला आहे, त्या वृक्षावर हजारो घागरी पाणी टाकले तरी तो पल्लवित आणि रसरशीत होईल का? त्याचप्रमाणे आयुष्य संपलेल्या लोकांना औषध किंवा परित्राणाचा मंगलपाठ कधीही वाचवू शकणार नाही. महाराज, जगात जेवढ्या औषधींच्या जड्याबुट्या आहेत त्या सर्व आयुष्य संपलेल्या लोकांकरिता व्यर्थ आहेत. महाराज, ज्यांचे आयुष्य अजून शिल्लक आहे, ज्यांना जगण्यासाठी वेळ प्रतीक्षा करीत आहे आणि ज्यांच्यात स्वतःला वाईट कर्मापासून रोखण्याचे सामर्थ्य आहे, त्यांच्यासाठी परित्राणाच्या मंगलगाथांचा उपदेश भगवान बुद्धांनी केला आहे, कारण त्यांनाच परित्राण लाभदायक ठरणारा आहे. महाराज, शेतात जेव्हा पेरलेल्या धानाचे उगवून हिरवे हिरवे रोपटे तेव्हा ते वाढविण्यासाठी शेतकरी वारंवार पाणी देत असतो. पण एकदा पीक पक्व झाले की कापून त्याची गळ्यात गंजी लावून त्याची पावसापासून किंवा चोरा चोरापासून राखण करतो. त्याचप्रमाणे हे महाराज, ज्यांचे आयुष्य अजून शिल्लक आहे, ज्यांना जगण्यासाठी वेळ प्रतीक्षा करीत आहे आणि ज्यांच्यात स्वतःला वाईट कर्मापासून दूर ठेवण्याचे सामर्थ्य आहे, अशाच लोकांच्या परित्राणाच्या मंगलगाथा राखण करतात. त्यांनाच परित्राणाच्या मंगलगाथेपासून अवश्य लाभ होतो. ज्यांचे आयुष्य संपले आहे त्यांना त्याचा काय उपयोग? भंते नागसेन, ज्यांचे आयुष्य पूर्ण झाले नाही ते तर जगणार आहेत आणि ज्यांचे आयुष्य पूर्णतः संपलेले आहे ते तर मरणारच आहेत. तर मग औषधे किंवा परित्राणाचे पाठ व्यर्थ समजला पाहिजे. महाराज, औषधाने आजार बर बरा झाल्याचे आपण कधी पाहिले आहे का? होय भंते, असे शेकड्यांनी पाहिले आहेत.
महाराज, तर मग औषध किंवा परित्राण व्यर्थ आहे असे आपले म्हणणे चुकीचे ठरते. भंते, वैद्य लोक रोग्यांना औषध देतात. पाजताना किंवा जखमेवर लेप लावताना तर आम्ही प्रत्यक्ष पाहतो व अशा उपायाने तो रोगी आजारमुक्त झाल्याचेही पाहतो. महाराज, परित्राणाच्या मंगलगाथांचा पाठ चालला असता आम्ही त्यातील शब्द ऐकत असतो. सुकून गेलेली जीभ, मंद पडलेले हृदयाचे ठोके, क्षीण झालेला आवाज या सर्व गोष्टी पाहण्यात येतात. परंतु परित्राणामुळे त्यांचे निरनिराळे रोग, बिकट प्रसंग किंवा सर्वच प्रकारचे उपद्रव एकदम शांत होतात. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.